राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पहिलीच शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिलासा. तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटीच्या वाटपाचा शासन आदेश निघाला. शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आठशे सत्तेचाळीस कोटींची मदत जाहीर. पालकमंत्री विखे पाटील यांची माहिती. अहिल्यानगर जिल्ह्यातील आठ लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेवगाव पाथर्डीसाठी पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे आठ कोटींची मदत, आमदार मोनिका राजळे यांची माहिती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील एक लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून दोनशे आठ कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. अखेर शासनाने शब्द पाळला, जळगावला तीनशे कोटी रुपयांचा निधी वर्ग, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट असून अखेरकार आता जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली असून आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सरकारच्या माध्यमातून तीनशे कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. दिवाळीपूर्वी अनुदान वाटपाचे प्रशासनाचे सर्वतोपरी प्रयत्न, शेतकऱ्यांचे बँके खाते होल्ड करू नका, बँकांना देखील आता सरकारच्या माध्यमातून निर्देश देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अखेरकार रक्कम जमा होण्यास सुरुवात. शेतकरी कर्जमाफीची रक्कम सहा आठवड्यामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावी, औरंगाबाद खंडपीठाचे सरकारला निर्देश पाहायला मिळत आहेत. दोन हजार सतराच्या कर्जमाफीपासून शेतकरी वंचित राहिले होते. अतिवृष्टीने सोयाबीनचे उत्पादन घटले, दरामध्ये देखील घट, शेतकरी कसा जगणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. सोयाबीनच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पूरबाधितांसाठी विशेष सवलती लागू, जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांची माहिती. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. हिवाळी अधिवेशन नोव्हेंबरच्या अखेरच्या आठवड्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी अशी मागणी.
बीड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचे जलनायक मयंक गांधी यांना आश्वासन, शेतकऱ्यांना दिलासा. आनंदाचा शिधा सत्तेच्या राजकारणामध्ये हरवला, गरिबांच्या थाळीतल्या आनंदाचा निवडणुकीनंतर सत्ताधाऱ्यांना विसर. कृषी यांत्रिकीकरणासाठी अकोल्यामध्ये पासष्ट हजार लाभार्थी, ट्रॅक्टर खरेदीवरती शेतकऱ्यांचा जोर, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. अतिवृष्टीग्रस्तांना अनुदान वाटप सुरू, मालेगाव येथील सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून मालेगाव येथील सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास आता सुरुवात झाली आहे. हिंगोलीमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी डीबीटीद्वारे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटींच्या निधी वितरणास मान्यता, एकशे एक्केचाळीस कोटी पंधरा लाखाचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा, जिल्हाधिकारी यांची माहिती पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार असा प्रश्न देखील शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत होता आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची आणि तालुक्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहण्याचा प्रयत्न करू. अवकाळीग्रस्त मदतीपासून वंचित ई केवायसी अभावी सतरा कोटी रुपयांचे अनुदान पडून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. जिल्ह्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी सरकारच्या माध्यमातून मदत जाहीर करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी ई केवायसी करण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे. कापूस दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, कापसाला मुहूर्ताचा नऊ हजार तीनशे अकरा रुपयांचा दर, पहिल्याच दिवशी आली बावीस वाहने. अकोट बाजार समितीमध्ये सातशे क्विंटलची खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर अकोट बाजार समितीमध्ये या ठिकाणी आता सातशे क्विंटलची खरेदी करण्यामध्ये आली असून या ठिकाणी मुहूर्ताच्या कापसाला नऊ हजार तीनशे अकरा रुपयांचा दर मिळत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. पहिल्याच दिवशी बावीस वाहने या ठिकाणी आली होती. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यामध्ये येईल असा देखील सरकारला इशारा देण्यामध्ये येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची अत्यंत गरज असून कर्जमाफी करण्यामध्ये यावी अशी मागणी.
सावध व्हा, सणासुदीमध्ये ऑनलाईन फसवणुकीचा धोका वाढला. वर्षभरामध्ये शेकडो तक्रारी, सायबर पोलिसांची करडी नजर, सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांनो ॲग्रीस्टॅक नोंदणी करा, अन्यथा अनुदान होईल बंद. ई केवायसी केल्यावरच मिळणार मदत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. अतिवृष्टीने नुकसानग्रस्त दोन लाख शेतकऱ्यांना एकशे त्रेसष्ट कोटींची मदत. गेल्या सप्टेंबरमध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. अखेरकार सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. अकोला जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून हा महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता अकोला जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना दिवाळीच्या तोंडावरती मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून देखील स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले होते की आता प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारने जाहीर केला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. दिवाळीपूर्वी पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता मिळणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. पीएम किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून याच सणासुदीच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता जमा होण्याची दाट शक्यता असून आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. लवकरच हप्ता मिळण्याची शक्यता आहे. ई केवायसीने अडकली वीस हजार शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची रक्कम. कोल्हापूर जिल्ह्याची अपडेट आहे. अतिवृष्टीचा फटका आतापर्यंत तेहतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती बारा कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला असून आता उर्वरित शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे सरकारचे आवाहन आहे. तुरीचे दर सात हजार रुपयांवरती, हमीपेक्षा दर मात्र कमीच. बाजारामध्ये आवक सुरूच. सध्या जर पाहायला गेलं तर आता तुरीच्या देखील या ठिकाणी दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर तुरीला प्रति क्विंटल सात हजार रुपयांचा दर मिळत आहे. सिन्नरच्या चौदा हजार सातशे पाच शेतकऱ्यांना मिळणार दहा कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची भरपाई. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सिन्नर येथील या ठिकाणी चौदा हजार सातशे पाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता सिन्नर येथील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
नुकसान भरपाई खात्यावरती जमा होण्यास धनत्रयोदशीचा योग पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून सोलापूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने सातशे बहात्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. लातूर तालुक्यामध्ये सतरा कोटींचे वाटप सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. लातूर तालुक्यामध्ये ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता टाकली जात आहे. आतापर्यंत एकवीस कोटींपैकी सतरा कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असून लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यातील अजून बऱ्याच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कर्जमुक्ती वाढीव भरपाईसाठी गावोगावी आंदोलने. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज असून सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तात्काळ करण्यामध्ये यावी अशी मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. सध्या जर विचार केला तर आता या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्याचा देखील सरकारला इशारा देण्यामध्ये आला आहे. पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती बावीस कोटींची रक्कम जमा, शेतकऱ्यांना दिलासा. धामणगाव रेल्वे या ठिकाणचे अपडेट असून अखेरकार आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांनी देखील सरकारचे आभार मानले. शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती तेरा कोटी साठ लाख रुपये जमा. संगमनेर येथील अपडेट असून या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. थोरात दूध उद्योग समूहामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा करण्यामध्ये आले असून संगमनेर येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेरा कोटी साठ लाख रुपयांचा निधी जमा. नाशिक विभागामध्ये अतिवृष्टीग्रस्तांना एक हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटींची भरपाई. अकरा लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून या ठिकाणी आता सोळा लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. अखेरकार या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तब्बल या ठिकाणी सोळा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. राज्यामध्ये यंदा रब्बीचे क्षेत्र तब्बल पासष्ट लाख हेक्टरवरती एकतीस लाख मेट्रिक टन खताचा साठा मंजूर. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती असून यंदा आता रब्बी हंगामामध्ये पेरणीची वाढ होणार आहे.
कापसाची आवक अल्प हमीभावाच्या घोषणाच खानदेशामध्ये अद्याप देखील दर दबावात असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाच्या दरातील घसरणीमुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. केवायसीमुळे लाडक्या बहिणींची दिवाळी अंधारामध्ये, राज्य सरकारने तात्काळ पर्यायी व्यवस्था करावी अशी लाडक्या बहिणींची मागणी आहे. ई केवायसी करताना लाडक्या बहिणींना अडचणींचा सामना करावा लागत आहे. मजुरांअभावी वेचणीचा कापूस पडून दरही वाढलेले, बाजारामध्ये मात्र मातीमोल दराने खरेदी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापूस वेचणीसाठी शेतकऱ्यांची धडपड सु धडपड सुरू आहे, मात्र मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी या ठिकाणी त्रस्त झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी कापसाला कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी आता दुहेरी संकटामध्ये सापडले. नाशिक जिल्ह्यात तीन लाख हेक्टर क्षेत्र बाधित, तीनशे अठ्ठावीस कोटींची मदत मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून नाशिक जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः तीनशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती. आंबा व काजू उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर, पहिल्या टप्प्यामध्ये चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा फळ पीक विमा मंजूर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती फळ पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून पहिल्या टप्प्यामध्ये चौऱ्याहत्तर कोटी रुपये मंजूर. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.